आणि दादा, तुझी जर्नी जी आहे ती स्टार्ट टू एंड मला माहिती आहे आणि तू ज्या प्रकारे सातत्य ठेवलं आहेस त्या प्रकारे तू अशाच प्रकारे सातत्य ठेव आणि अशीच प्रगती पुढे साधत राहा.
मंडळी, आता तुम्ही विचार करत असेल माझ्यासमोर कोण उभा आहे, बघायचं आहे का? हॅलो. हा बघा, लकीदाचा फोटो बॅनर लावलाय. मला वाटलं कोण आमदार खासदाराचा असेल. <laughs> मंडळी, इकडे आपण फिरता फिरता एका स्टॉल आलो आहोत, वस्त्रकला म्हणून. तर मंडळी, ही होती आंगणेवाडीची जत्रा. आता यापुढे बघा आमच्या रत्नागिरीकरांचा शिमगा. येवा कोकण आपलंच असं. तर मंडळी, फायनली येऊन पोचलोय आंगणेवाडीच्या जत्रेला. कसं इथे पोचलोय बघा. तर मंडळी, पहाटे सकाळी 4 वाजता उठून संगमेश्वर रेल्वे स्टेशन गाठलं. मुंबईवरून येणारी मांडवी एक्सप्रेस पकडली आणि थेट पोचलो कुडाळला. कुडाळवरून परत STचा प्रवास थेट मालवणपर्यंत आणि मालवणला पोचल्याच्या नंतर सारा होमस्टेमध्ये आपला स्टे होता. चला मंडळी, आपण जेव्हा जेव्हा आंगणेवाडीच्या जत्रेला येतो तेव्हा सारा होमस्टेमध्ये राहतो आणि इथूनच जवळ असलेला बस स्टॉप आहे, तिथूनच आपल्याला आंगणेवाडीला जाता येतं. आता आपण इथून निघतोय, बस पकडतोय आणि थेट पोचतोय आंगणेवाडीत. चला मंडळी, आता आपण आहे ना सारा होमस्टेपासून आहे ना अवघ्या 5 मिनिटावर असलेल्या ST डेपोजवळ पोचतोय. तिथे ST डेपोमध्ये आहे ना कसं आहे, आंगणेवाडी जत्रेसाठी आहे ना भरपूर बसेस असतात, इवन कुडाळवरून, कणकवलीवरून, जिथून आणि इवन सावंतवाडी डेपोमधून देखील. सो इकडे आहे ना सगळ्याच रूटने तुम्ही आंगणेवाडीला पोहोचू शकता. तर आत्ता मी आहे ना तुम्हाला अजून एका माणसाला दाखवतो, तो आपल्या बरोबर आहे. हा बघा, जर्नी विथ निखिल फ्रॉम आपलं चिपलून थेट आंगणेवाडीच्या जत्रेला.
नमस्कार. अच्छा,
निखिल, कसा आलायस?
बाईक ना आलो.
बाईकने?
अरे अचानक ठरलं, म्हणजे काल रात्रीपर्यंत फिक्स नव्हतं.
बाईक, हां
म्हटलं सकाळी उद्या सुट्टी भेटली तर बाईक काढायची.
बरोबर.
सकाळी 5 वाजता उठलो, मेल केला, 6, 6:30ला अप्रूव्ह झाला, लगेच बाईक काढली आणि येऊन पोचलो मालवणला.
अरे वा, भारी भारी. आणि फायनली कसं आहे, मालवणला येण्या अगोदर आमचे दोघांचं कॉल झाला.
हा.
मी म्हटलं अरे बाबा कुडाळला राहतोस कशाला, मालवणात मी पण थांबतोय तर ये. सो अशा रीतीने आम्ही एकत्र भेटलो आहो. आता जाता वाव कुठे तर आंगणेवाडीच्या जत्रेला. धमाल मस्ती पुढे काय होणार आहे ती बघा, आंगणेवाडीची जत्रा एक्सपिरियन्स करा. चला मंडळी, आता आपण आहे ना ST डेपोमध्ये आलो आहोत. थोडंसं आपण आहे ना एका ठिकाणी नाश्त्यासाठी थांबलो होतो. नाश्ता करे करेपर्यंत काळोख झाला आहे. फायनली वाजले संध्याकाळचे 7. आता 7 वाजता आपण आंगणेवाडीत जाणाऱ्या बसेस आहेत तिथे आपण आता रांगेत उभं राहूया आणि या बसमधून थेट पोचूया आंगणेवाडीत.
मंडळी, फायनली आपण आंगणेवाडीत पोहोचलेलो आहोत. दरवर्षीप्रमाणे तेवढी गर्दी नाही आहे, पण हळूहळू आता रात्र जशी पुढे सरेल तशी तशी गर्दी वाढेल. कारण कसं आहे, बाहेरची मंडळी पहिली दिवसभरात दर्शन घेऊन निघून जाते आणि मग स्थानिक मंडळी जी आहे ते रात्री येतात. आणि रात्री आहे ना भरपूर असं म्हणतात ना, एकदम भारीच लाईटनिंग वगैरे पाहायला मिळेल आतमध्ये तुम्हाला. आता आपण आम्हाला बसने ज्या ठिकाणी सोडलं ना तिथे आहोत, म्हणजे मालवणवरून आम्ही बस पकडली ते आंगणेवाडीपर्यंत आणि इथेच सगळ्या बसेस लागतात बहुधा. आता इथून आपण आतमध्ये जाऊया, बघूया काय काय पाहायला मिळतं आंगणेवाडीच्या जत्रेमध्ये. तुम्ही पण व्हिडिओमध्ये पुढे बनून राहा, नक्कीच तुम्हाला या व्हिडिओमध्ये आंगणेवाडीच्या जत्रेची मजा घेता येईल. चला मंडळी, अजून आपल्याला जवळजवळ 15 ते 20 मिनिटं चालायचं आहे. 5-10 मिनिटं आम्ही तरी चाललो आहे, पण पुढे कशी गर्दी असल्यामुळे आहे ना आपल्याला हळूहळू चालावं लागेल. एक मोठा टास्क असतो आंगणेवाडीला जेव्हा तुम्ही याल तेव्हा नक्कीच हा तुम्हाला अनुभव मिळेल. चला, दुकानं वगैरे बाजूला पाहू शकताय, खाद्यपदार्थांची दुकानं वगैरे आहे जशी इतर जत्रेंमध्ये असतात. इथे स्पेशली काय काय ऑथेंटिक प्रसाद म्हणू शकतो किंवा खाजा म्हणू शकतो किंवा इतर काही गोष्टी म्हणतात खाद्यपदार्थ जे ऑथेंटिक मालवणी आहेत ते देखील मिळतात. त्याच्याबद्दल देखील आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे माहिती देऊ.
आपल्याला दर्शन मिळण्याची नक्कीच आपण खबरदारी घेतोय. त्यामुळे धार्मिक विधी सुरू झाल्यानंतर रांग बंद केली जाईल याची
चला मंडळी, थोडं थोडं पुढे पुढे सरसावतोय. कसं आहे, गर्दी थोडी थोडी आता पुढे जसं जसं आपण जातोय तशी तशी वाढत जाते. सो गर्दी नक्कीच आंगणेवाडीला आल्याच्या नंतर तुम्हाला एक मात्र फेस करावं लागेल, ती म्हणजे गर्दी हळूहळू वाढत जाते, कळत नाही. निखिलचा पहिलाच वेळ आहे, आता पाठी गर्दी नव्हती,
मागे नव्हती, पण आता आहे ना स्पीड कमी झालाय जायचा.
हा म्हणजे आम्ही मगाचपासून आहे ना धावत, म्हणजे एकदम धावतोय असं चालता चालता, आता थांबत.
आता बघा स्पीड.
सेना महिला अध्यक्ष अतिसाटी नगरसेवक, त्याचबरोबर विलास सोनार ओबीसी अध्यक्ष यांचं या ठिकाणी आगमन झालंय. आंगणे कुटुंबीय आंगणेवाडीच्या माध्यमातून त्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत.
भावानो, कोणाला अशी गाडी घ्यायची ऑटोमॅटिक घेऊ शकता, जबरदस्त गाडी आहे.
आनंद हडकर, आपण या जत्रोत्सवामध्ये कुठे हरवलाय, आपले नातेवाईक नक्कीच वाट बघतायत.
मी म्हणतोय विहाला जाता जाता घेऊन जाईन, <laughs> पण हे कदाचित राऊंडसाठी ठेवले, तिकडे प्ले आहे, प्ले गार्डन टाईप आहे.
साईराज घाणेकर, आपण कुठे?
मंडळी, फायनली आपण आहे ना श्री आई भराडी देवीच्या मंदिराजवळ येऊन पोचलो आहे. इथे काही लाइटिंग केलेली आहे ना जबरदस्त. खरं तर आम्ही आहे ना थोडंसं रांग सोडून पुढे आलोय चप्पल वगैरे काढण्यासाठी, पण इथे आहे ना ही लाइटिंग बघून आहे ना भारीच वाटलं, भन्नाट वाटतंय. तुम्हाला दाखवतो
आम्ही जे स्वयंसेवक आहेत, पोलीस बांधव आहेत, ज्या ज्या पद्धतीने आपल्याला मार्गदर्शन करतायत, मार्गदर्शनाखाली आपण थोडंसं पुढे व्हा.
कसं झालंय मंडळी, दर्शनाला तर जायचंय, पण कसं आहे पायामध्ये बूट आहेत, चप्पल आहेत. तर इथे आल्याच्या नंतर आहे ना तुम्हाला दुसरा टास्क म्हणजे चप्पल ठेवणं. तर चप्पल कुठे ठेवू शकता, जर तुम्ही कुठल्या शॉपमध्ये जवळमध्ये आलात गेटच्या जवळ, तर तिथे मग काही दुकानं आहेत, तर त्यांना विचारून बाजूला चप्पल वगैरे काढू शकता आणि दुकानदारांकडून काही ना काहीतरी आपलं ओटी वगैरे किंवा प्रसाद वगैरे घेऊ शकता. मंडळी कसं आहे, श्री आई भराडी देवीचं आपण दर्शन घ्यायला जात होतो, पण आपल्या Konkan Sanskruti परिवारातले सदस्य भेटले त्या अगोदर. नमस्कार, तुमचं नाव कसं, कुठलं गाव तुमचं?
सुंदर जाधव, वीर रत्नागिरी.
भेटून छान वाटलं. चला मंडळी, चप्पल तर काढून झाल्या, पण आता आहे ना आम्ही इथे चप्पल ठेवल्या या ताईंच्या इकडे, तर त्यांच्याकडून आपण ओटी घेतोय. आमच्या चप्पल सांभाळा फक्त. <laughs> चला चला, आपण 2 ओटी घेतली आहे. बघा, मी तर दरवर्षी येतो, पण निखिलने आहे ना अजून एक ओटी घेतली. निखिलचा काहीतरी नवस असावा बहुधा ना?
नाही, नवस नाहीये, पण फर्स्ट टाइम आलोय.
नक्की नुकतंच लग्न झालंय म्हणून सांगतोय,
नुकतंच लग्न पण झालंय, वाईफला काय घेऊन येता आलं नाही, तर तिच्या नावाची ओटी आज नक्की नक्की.
पुढच्या वर्षी जोड्याने या. <laughs> चला मंडळी, आपल्या Konkan Sanskruti परिवारातले सदस्य भेटलेत आंगणेवाडीच्या जत्रेमध्ये. नमस्कार साहेब, नाव काय तुमचं?
माझं नाव निलेश टिकेकर, रत्नागिरी.
कुठलं गाव? रत्नागिरीहून आलात?
रत्नागिरी टिके.
अरे वा, भेटून छान वाटलं. चला मंडळी, दर्शनाच्या गेटजवळ आलो आहे आणि असे गेट आहेत ना, कदाचित कणकवलीचं गेट दुसऱ्या बाजूने असतो आणि 2-3 ठिकाणावरून इकडे ना रांगा असतात. तर आपण आहे ना मालवणवरून येणाऱ्या प्रवेशद्वाराकडे आलो आहोत, गेट क्रमांक 1 वरती. जर तुम्ही मालवणवरून येत असाल तर मग ह्या गेटने तुम्हाला प्रवेश मिळेल मंदिरामध्ये. चला मंदिरामध्ये जाऊया. चला मंडळी, रांगेमध्ये आलो आहोत. भरपूर मोठी रांग आहे, बघूया कधी नंबर येत होते. जसं चालून चालून दमायला पण झालंय, स्वेटिंग झालंय, घाम आलाय. बघूया तो किती वेळात आपलं दर्शन होतं ते. मंडळी, आम्ही आहे ना रांगेतून दर्शनासाठी जातोय, पण इकडे बघा, खरं तर कोकणातला ऑथेंटिक खाजा कसा तयार होतो ना, त्याचा एकदम तयार होतानाचा सुगंध आपल्याला पाहायला मिळतोय किंवा एक्सपिरियन्स करायला मिळतोय. तर इकडे बघा, कोकणातला खाजा तयार होतोय, मालवणी खाजा. मंडळी, आपण रांगेमध्ये होतो, आपल्या Konkan Sanskruti परिवारातले सदस्य भेटलेत. नमस्कार, काय नाव तुमचं?
संतोष बुधारे.
तुमचं पण यूट्यूब चॅनल आहे? अरे वा, काय नाव चॅनलचं नाव?
MH07 Konkan.
अरे वा, मंडळी नक्की जाऊन चेक करू शकता. रांगेमध्ये होतो तेव्हा ओळख झाली आहे. मंडळी काय झालंय माहिती आहे, आम्ही रांग लावली, रांगेत जवळजवळ अर्धा तास उभा होतो, पाऊण तास झाला असेल कदाचित. आणि कसं झालं, 9:30 वाजले. बरं, आत्ता काय काही धार्मिक विधी आहेत तर ते पार पाडणार आहेत. म्हणजे आंगणे फॅमिली, सगळेच आंगणे फॅमिलीवाले नैवेद्य घेऊन देवीजवळ जातात. त्यावेळी थोडीशी रांग थांबवली जाते आणि त्याच्यानंतर परत एकदा रांग सुरू होते. गेल्या वर्षी आपल्याला पटकन जाता आलं, पण यावर्षी थोडंसं अटकलं आहे.
बरं, आणि कुठे अडकले माहितीये का? इथं ते गेट लावलंय.
हा, म्हणजे आम्ही पोहोचणार तिथेच लगेच गेट अडवलंय.
एक मिनिट, एक मिनिट, आम्हाला उशीर झाला फक्त.
बरोबर, बघूया आता किती वेळात आपलं दर्शन होतं. मंडळी म्हणतात ना, भगवान के घर पे देर है पर अंधेर नाही, तसंच काहीसा प्रकार आम्हाला सोडलं. आणि फायनली आपण हे बघा आंगणेवाडीतल्या श्री आई भराडी देवीच्या मंदिरात आलो. आत काही शूटिंग नाही आहे, त्याच्यामुळे आपण कॅमेरा बंद करणार आहोत. आणि इकडे बघा लाइटिंग बघा, सुपर्ब.
चला मंडळी, छान असं दर्शन झालेलं आहे आणि थोडीशी घाई गडबड झाली दर्शन घेताना, पण आतमध्ये काही शूटिंग करण्यास तशी परवानगी नाही, त्याच्यामुळे आपण आहे ना झटपट दर्शन घेतलं आणि बाहेर आलोय. सो फायनली आता इथे देणगी कक्षाच्या इथे आहोत आणि मंदिराच्या बाहेर पडल्यानंतर तुम्हाला जर तुमचं काही योगदान द्यायचं असेल, धार्मिक योगदान, तर देऊ शकता. निखिलने भावाने आपल्या काहीतरी दिलंय, कोणाच्या म्हणजे असं पूर्वजांच्या नावाने देतात देवस्थानावरती. तांदूळ लागले आहेत, नशीबवान आहेस.
नशीबवान.
चला बाहेर जाऊया. आता हा मंदिराचा पाठचा भाग आहे, इथून आपण एक्झिट घेतलाय. आता बाहेरचं कुठून जायचं ते बघूया. चला मंडळी, चला बाहेर आल्याच्या नंतर इकडे प्रसाद पण मिळतोय. धन्यवाद. चला प्रसाद पण मिळाला. बाहेर आल्याच्या नंतर आहे ना गर्दी भरपूर आहे पाहायला मिळाली. आता इथे कसं आहे, या मार्गे पण पब्लिक येतं आणि इथून पण मालवणहून कसं पब्लिक असतं आणि इथूनच खाली मग जत्रेसाठी जातात मंडळी. सो गर्दी बघा किती आहे. चला फायनली दर्शन झालंय आणि बाहेर आलोय. आता काय पहिले शूज घालूया आणि नंतर मग थोडंसं जत्रा फिरूया.
हो, त्यानंतर मग फिरायचं रात्रभर, रात्र आपलीच आहे.
आपलीच आहे. काय नाव तुमचं?
निलेश दिवेकर, दापोली, पालगड.
कुठलं गाव? कुठलं? गोवा. अच्छा, गोव्याचे म्हणजे तुमचे मित्र आहेत. भेटून छान वाटलं. दादा तुमचं नाव सांगा.
अमेय चव्हाण.
कुठलं गाव तुमचं?
माझा कुडाळ, परुळे.
कुडाळ, पाटपरुळ्याचं.
हां.
अरे वा, आपल्या मॅडी मित्र आहे, त्याच्या गावातलेच आहेत आणि हे आमच्या रत्नागिरीवरून आले.
प्रथमेश जोशी.
बरोबर. शिवणे गाव ना तुमचं? पालखी भेटीचा सोहळा आहे, अतिशय म्हणतात ना नयनरम्य सोहळे होतात कोकणात पालखी भेटीचे, त्यापैकी यांच्या गावातला एक सोहळा आहे. भेटून छान वाटलं. चला मंडळी, छानपैकी दर्शन झालं आणि बाहेर आलो होतो. सिंधुदुर्गात आल्याच्या नंतर आपल्या कुडाळच्या मित्राला नाही भेटलं असं होणारच नाही. जेव्हा जेव्हा येतो तेव्हा तेव्हा भेटण्याचा प्रयत्न करतो. आज आंगणेवाडीच्या जत्रेमध्ये त्याची परत एकदा भेट झाली आहे. कोण आहे दाखवतो. Thank you. हा बघा मॅडी वेळकर.
नमस्कार.
मॅडी, किती दिवस कुठे गेला होतास? कुंभला वगैरे जातोस का? गेला होतास की काय?
अजून गेलो नाही, पण आता उद्या परवा जायचा प्लॅन आहे महाशिवरात्रीच्या.
बरोबर बरोबर.
कोकणात केव्हाही तुम्ही याला तुम्ही भेटू शकता. याचं पेज आहे, इवन तो काही ॲक्टिव्हिटीज कंडक्ट करतो टुरिझम रिलेटेड.
हो.
काय नावाने आहे?
वेकर्स ॲग्रो म्हणून आता आपलं नवीन.
अच्छा अच्छा, मला भेट द्यायची आहे तुझ्या साईटला.
कधी कधी?
नक्कीच येऊ लवकरात लवकर, वेकेशनमध्ये येतो.
हो, आंबे खायला.
अरे आंबे खायला डायरेक्ट. अरे वा, भावाने इन्व्हिटेशन दिलंय, नक्कीच भेटू. मंडळी, आतमध्ये देवीला नैवेद्य देण्यात आलेला आहे आणि बघा आता नैवेद्य देताना हे पारंपरिक वाद्य वाजवली जातात. मंडळी, आज आपण आहे ना मदन आंगणे यांच्या घरी महाप्रसादाचा लाभ घ्यायला आलो होतो. श्री आई भराडी देवीला नैवेद्य दाखवून परत एकदा सगळीच मंडळी आंगणे फॅमिली परतली आहे. आपले मित्र भेटलेत भूषण गावडे यांच्या गावातले, बरोबर ना?
Mangesh Naik.
बरोबर, भेटून छान वाटतं मंगेश दादा.
Thank you.
तर मंडळी, आपण आता आहे ना दिनेश आंगणे साहेबांच्या घरी आलो आहोत. त्यांच्याकडूनच जाणून घेऊया आंगणेवाडीतली ही जत्रोत्सव कशा पद्धतीने सेलिब्रेट होतो.
नमस्कार, मी दिनेश आंगणे, कराचीवाले आंगणे. ही पद्धत सकाळी पहाटे 3 वाजल्यापासून देवीची सुरुवात होते. देवीची ओटी घेतल्यापासून देवीची सुरुवात होते पहाटे 3 वाजल्यापासून आणि रात्री 8:30 वाजता देवीची ओट्या घेण्याचं काम बंद होतं. प्लस आमच्या घरात आणि प्रत्येकांच्या घरोघरी नैवेद्याचं जेवण बनवायचं काम चालू होतं आणि रात्री 10 वाजता सुवासिनी लेडीज असते, बाई असते, म्हणजे सून असते, ती देवीचं ताट देवळात घेऊन जाते आणि प्लस देवळातनं येताना तो नैवेद्य तिकडे अर्पण करतात देवीच्या पायाशी आणि मग तिकडनं येण्याची प्रस्ताव करतात. आणि प्रत्येकांच्या घरोघरी नैवेद्य हा प्रकार आणि पाहुणे मंडळी जे असतात ते नैवेद्य सोडण्याचा उपवास आम्ही सगळेजण आणि आमच्या घरातले उपवास धरलेला असतो. आणि प्रत्येकांच्या घरोघरी A to Z जेवढे आंगण्यांचे घरं आहेत त्यांच्या घरात पाहुणे मंडळी प्लस घरातली मंडळी वगैरे ते पण जेवायला वगैरे थांबलेले असतात आणि त्यांचा पण उपवास असतो आणि प्लस आमच्या घरातल्या पण आमच्या कुटुंबातल्या पण लोकांचा पण उपवास असतो. गावामध्ये जे पाहुणे वगैरे जे येतात त्यांचं आम्हाला सेवा करायला आणि जे नैवेद्य वगैरे जो असतो त्यांना वाढण्याचा आम्हाला सेवा मिळते आणि प्लस ते उपवास वगैरे सोडतात.
चला मंडळी, महाप्रसादाला सुरुवात झाली आहे.
तर मंडळी, फायनली आपल्याला महाप्रसाद मिळाला आहे आणि आपण आता त्याचा मस्तपैकी लाभ घेणार आहोत. चला मंडळी, श्री आई भराडी देवीचा महाप्रसाद खाऊया. चला मंडळी, महाप्रसाद आता घेऊन आम्ही थोडं जत्रेच्या दिशेने निघालो आहे. थोडीशी जत्रा पण पाहू. पाण्यात वगैरे बसायचं का रे? पाण्यात बसूया का?
चला.
बघूया. पण जेवलोय आपण, त्याच्यामुळे थोड्या वेळाने बसावं लागेल.
बाहेर येईल, थोड्या वेळात बस. बाहेर येईल थोडं.
गर्दी जाम आहे, गर्दी वाढली अचानक. चला मंडळी, बघा आता जत्रेमध्ये काय काय ज्या गोष्टी आपल्याला इतर जत्रांमध्ये पाहायला मिळतात त्या सगळ्याच गोष्टी इकडे आहेत. आकाश पाळण्यापासून ते रायफल शूटिंगपासून ते रिंग वगैरे फेकणं आणि पैसे जिंकणं. तुम्ही देखील हा खेळ खेळला असेल तर आवर्जून कमेंट करून सांगा कोण कोण आपला असं लक आजमावलाय कोणी कोणी, पण आठवण झाली असेल तर आवर्जून कमेंट करून सांगा. मंडळी, जत्रेमध्ये किंवा यात्रेमध्ये फिरता फिरताय ना आपल्याला आहे ना मालवणमधले किंवा मग आपण सिंधुदुर्गमधले म्हणूया आपले मित्र शशांक ठाकूर भेटलेत. खरं तर शशांकची ओळख माझी फार जुनी आहे. परत एकदा जत्रेमध्ये भेटून छान वाटलं शशांक. बाकी काय बोलतोस?
बाकी कोकण संस्कृतीचे आपले सर्वे सर्वा दादा, त्यांनासुद्धा भेटून मला खूप छान वाटलं. आणि दादा आहे ज्याला बघून आम्ही खरं तर चॅनल सुरू केला होता 5-6 वर्षापूर्वी. आणि दादा, तुझी जर्नी जी आहे ती स्टार्ट टू एंड मला माहिती आहे आणि तू ज्या प्रकारे सातत्य ठेवलं आहेस त्या प्रकारे तू अशाच प्रकारे सातत्य ठेव आणि अशीच प्रगती पुढे साधत राहा. मला सध्या तरी काही शक्य होत नाही आहे सातत्य ठेवून, दादा सतत सांगत असतो, पण ठीक आहे, वेळात वेळ काढून नक्कीच व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेन.
पण मी तुला कधीच विसरणार नाही. तुझ्यासारखी वक्तृत्व शैली फार कमी लोकांमध्ये असते.
Thank you so much.
तुझी वक्तृत्व शैली, याचे मित्रांनो जुने व्हिडिओ बघितले तर याची वक्तृत्व शैली एवढी इफेक्टिव्ह आणि एफिशियंट होती ना, यांच्याकडून देखील आम्हाला नकळत काही गोष्टी शिकायला मिळाल्या. आणि यांचे मोठे बंधू आहेत जे आमचे व्हिडिओ बघतात आवर्जून. धन्यवाद दादा. कधीतरी गावी येईन वेळ काढून मस्तपैकी.
आम्हाला नक्कीच आवडेल. शेतामध्ये वगैरे फिरवा आम्हाला, इकडचं कल्चर.
नदी वगैरे आहे, सुंदर गाव आहे माझा, नक्कीच मजा करा.
नक्की नक्कीच. डांगमोडे ना?
हो, डांगमोडे हा पण आमचाच गाव आहे.
संचित भाऊचं पण. अच्छा,
मसुरे गावचीच ही वाडी आहे, आंगणेवाडी.
बरोबर
सो तशीच एक वाडी आहे डांगमोडेवाडी, त्या डांगमोडेवाडीमध्ये मी राहतो.
बरोबर. अरे वा, भेटून छान वाटलं.
नक्कीच नक्कीच.
पण मंडळी, एका स्टॉलला आलोय, वस्त्रकला म्हणून आपल्या मित्रांचे स्टॉल आहे. हा बघा, लकीदाचा फोटो बॅनर लावलाय. मला वाटलं कोण आमदार खासदाराचा असेल. <laughs>
नमस्कार.
माझ्या मापाचं भेटेल का?
या बचत गटांच्या स्टॉलवर उपलब्ध. त्यासाठी आमच्या बचत गटांच्या स्टॉलला भेट द्या आणि जीवनावश्यक वस्तूंची खरेदी करा. जत्रेची खरेदी उन्हात फिरून न करता बचत गटाच्या
लकीदाचा बाहेर फोटो. मंडळी, इकडे आपण फिरता फिरता एका स्टॉलला आलो आहोत, वस्त्रकला म्हणून. आपले काही कोकणातले क्रिएटर्स आहेत, त्यांनी केलेला हा चालू केलेला स्टार्टअप आहे I think so, बरोबर ना? आणि सुंदर सुंदर टी शर्ट्स आहे बघा. शिमग्याचा, अपकमिंग शिमग्याचा टी शर्ट तुम्हाला पाहिजे असेल, कुठे कॉन्टॅक्ट करायचं जर पाहिजे असेल तर?
आपला नंबर 8999 307517.
हा, परत सांग ना.
8999 3017517.
हा,
दाखव दाखव, या दाखव. दिले का असं मग? हे 1 तारीख पासून बुकिंग चालू होणार आहे.
अच्छा, 1 तारीख पासून होणार आहे.
1 तारीख पासून ते 6 तारीख पर्यंत बुकिंग आहे.
अरे भारी भारी भावना, असं काहीतरी केलं भारी वाटलं, जबरदस्त. मंडळी, कोणाला टी शर्ट जर रिक्वायर असतील अपकमिंग शिमगोत्सवाचे वगैरे तर ते देखील अवेलेबल आहेत. कोकण रिलेटेड हॅशटॅग्स वगैरे सगळं काही अवेलेबल आहे.
आपलं वस्त्रकला म्हणून पेज आहे.
अच्छा, त्याच्यावर जाऊन देखील तुम्ही व्हिजिट करा. इंस्टाग्रामला आहे, इंस्टाग्रामला आहे, तिकडे जाऊन सगळ्याच अपडेट्स तुम्हाला मिळतील. चला, शुभेच्छा आमच्या चॅनलकडून तुम्हाला.
तुमचा सपोर्ट सगळ्यांचा असंच राहून दे.
अरे भारी. मंडळी, आता तुम्ही विचार करत असेल माझ्यासमोर कोण उभा आहे, बघायचं आहे का?
हॅलो.
आता एवढा उंचीचा मालवणातला कदाचित एकमेवच माणूस असेल, कोण आहे का?
नाही, आहेत आहेत, दोघे तिघे जण आहेत.
आहेत ना? हा, लांबून ओळखता येतो दादा स्टेजवर बसलेला.
हो, मस्त मस्त, खूप छान वाटलं तू आलास या जत्रेला.
बाई काय म्हणतो लगेच?
या अगोदर येऊन गेलेलास ना दरवर्षी?
दरवर्षी मी येतो, एक वेगळा एक्सपिरियन्स असतो, मजा येते.
नक्कीच नक्कीच. ही आमच्या तळ कोकणातली सर्वात मोठी जत्रा म्हटली जाते आई भराडी देवीची, आणि त्यानिमित्ताने बरेच भाविक या जत्रेला येतात.
बरोबर
आणि लगेच या आज 22 तारखेला ही जत्रा आणि लगेच 26 तारखेला कुणकेश्वरची देखील जत्रा आहे.
बरोबर,
सो तिकडे देखील तू हजर राहा आणि प्रयत्न कर <laughs> नक्कीच.
नक्कीच प्रयत्न करू.
आणि ती देखील मोठी यात्रा, तिला यात्रा म्हणतात, कुणकेश्वरची यात्रा, आणि ही भराडी देवीची जत्रा आंगणेवाडीची.
जत्रा, बरोबर.
तर असा हा सगळा कार्यक्रम.
बाकी आंगणेवाडीच्या जत्रेमध्ये तुला भेटून छान वाटलं.
मला पण thank you.
तू चांगलं काम करतोयस Police दलांचं, I think so.
हा, यावर्षी एक असं काम करायला मिळालं.
सहकार्य करतो आपण पोलिसांना की ड्रोनच्या मार्फत टेक्नॉलॉजी वापरून एक ड्रोनचा चांगला वापर केला जातोय की जिथे जिथे गर्दी असेल किंवा ट्रॅफिक असेल तर ते ड्रोनच्या मार्फत आपण फुटेज घेऊन कंट्रोल रूमला देतो आणि कंट्रोल रूम थ्रू ते मेसेजेस सगळीकडे जातात. प्लस गावाच्या आजूबाजूला जर तुम्ही बघाल तर हा डोंगराळ प्रदेश आहे, कुठूनही निगेटिव्ह ॲक्टिव्हिटी होऊ शकते, तर त्याच्यावर देखील नियंत्रण ठेवण्यासाठी, तिथे देखील लक्ष ठेवण्यासाठी ड्रोनचा वापर केला जातो. सो एक टेक्नॉलॉजीचा वापर केला जातो आहे आणि आम्हाला सिंधुदुर्ग पोलिसाला मदत आमच्याकडनं मिळते आहे, तर त्याच्यासाठी आम्हाला खूप छान वाटतंय.
अरे नक्कीच नक्कीच, भारी. कारण असं प्रशासकीय ज्या काही यंत्रणा आहेत त्यांना, तुम्ही आपण आपल्या माध्यमाचा कुठेतरी फायदा होतो, याच्यात अजून काय हवं आहे. भेटून छान वाटलं बाय the way. चला मंडळी, जत्रेमध्ये फिरता फिरताय ना आता निघायची वेळ झाली होती आणि आमच्या Konkan Sanskruti परिवारातले सदस्य भेटलेत. नाव काय मित्रा?
प्रसाद कवडेकर, मालवण.
कुठलं गाव? मालवणचं. भेटून छान वाटलं, भेटू पुन्हा.
हो चालेल.
मंडळी, जत्रेमध्ये फिरून फिरून अक्षरशः दमायला झाले. रात्रीचे वाजलेत बरोबर 1:30 1:45. घरी निघत होतो, म्हणजे आता हॉटेलवरती निघत होतो. तर फायनली काहीतरी घरी घेऊन जातो आपण जत्रेमधून. तसंच आपण इथे मालवणी खाजा घेतलाय, गोडेकर यांचं मालवणी खाजे घेतलेत. सो चला आता विहासाठी घेतलेत खरं तर 2 पाकिटं. चला आता निघूया. सुप्रभात मंडळी. खरं तर काल रात्री आपण आंगणेवाडी जत्रेतून आलो आणि मालवणमध्ये आपण राहिलो होतो सारा होमस्टेला. दरवेळी आपण इथेच राहतो. मालवणमधलं आपलं दुसरं घर म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, कारण ते जे सारा होमस्टेचे ओनर आहेत ते आपले चांगले परिचयाचे आहेत, एक मोठ्या भावासारखे आहेत. दरवेळी जेव्हा आपण इथे येतो तेव्हा एक फॅमिली, एक म्हणतात ना होमस्टे कशाला म्हणतात ते कळतं, कारण या फॅमिलीतली सगळीच माणसं एकदम प्रेमळ आहेत. तुम्ही कधी आलात तर त्याची प्रचिती तुम्हाला नक्कीच येईल. एकदम छानपैकी आहेत. सो फायनली आंगणेवाडीच्या जत्रेतून आलो आहे आणि सकाळी आता घरी सकाळी सकाळी आता मी माझ्या घरी निघतो आहे. सो आंगणेवाडीतला एक्सपिरियन्स खरंच खूप छान होता. तर मंडळी, तुम्हाला देखील घरबसल्या आंगणेवाडी यात्रेचं दर्शन झालं असेल तर नक्कीच आवर्जून कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर मंडळी, ही होती आंगणेवाडीची जत्रा. आता यापुढे बघा आमच्या रत्नागिरीकरांचा शिमगा. येवा कोकण आपलंच असं.